नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेडमध्ये आदिती तटकरे यांच्या हस्ते जनविश्वास सोहळा संपन्न. बेलापूरमध्ये इमारत कोसळली, ढिगाऱ्याखाली काही जण अडकल्याची भीती. मनसेच्या पाठीमागे एकदा उभे रहा, अविनाश अभ्यंकर. खेडमध्ये गावठी हातभट्टी दारू धंद्यावर धाड. श्री उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे वाढदिवसाचं औचित्य साधून खेड येथे रुग्णांना फळवाटप. सविस्तर वृत्त. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राज्यभरात जनविश्वास सप्ताह राबवण्यात येत आहे. खेड तालुक्यातील जनविश्वास सप्ताह शनिवारी उत्साहात पार पडला. यावेळी नारी सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तालुक्यातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. सध्या जोरदार सुरू असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून बहिणींना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला या योजनेची रक्कम त्यांच्या खात्यात भेट मिळणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. खेड तालुक्यात आयोजित करण्यात आलेल्या जनविश्वास सप्ताहादरम्यान तालुक्यातील विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या महिलांचा, सामाजिक संस्थांचा सन्मान करण्यात आला. खेड शहरातील तटकरे सभागृहात हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला महिलांनी उदंड प्रतिसाद दिला. यावेळी माध्यमांशी बोलताना मंत्री आदितीताई तटकरे यांनी लेक लाडकी या योजनेवर विरोधकांकडून होणाऱ्या टीकेला उत्तर दिलं असून विरोधकांच्या पोटात पोटशूळ उठल्यामुळे ते या योजनेला विरोध करत आहेत. मात्र विरोधकांच्या एरियामध्येच सर्वात जास्त लेक लाडकी योजना विरोधकांकडून राबवली जात असल्याचं देखील त्यांनी आवर्जून सांगितलं. यावेळी त्यांनी ज्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो त्या नेतृत्वाचा वाढदिवस साजरा करताना नारी सन्मान योजनेचा सोहळा आयोजित केला याचा आम्हाला खरोखर अभिमान असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राज्यभरात लेक लाडकी योजना राबवत असताना सुमारे अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून आतापर्यंत दोन लाख चाळीस हजार अर्ज या योजनेअंतर्गत दाखल झाल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. महिला बालकल्याण विकास मंत्री म्हणून काम करत असताना पक्ष नेतृत्वाने आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी दिलेल्या पाठबळामुळे महायुतीच्या सरकारमध्ये खऱ्या अर्थानं महिलांचा विकास साधणं शक्य होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी जिल्हा अध्यक्ष बाबाजीराव जाधव, तालुका अध्यक्ष सतू कदम, अमित कदम, जलालभाई राजपूरकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निमित्ताने कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. त्याच्यामुळे अशा काही त्या ठिकाणी राजकीय घडामोडी होत जातील, पण संघटना आणि आमदारांचं पाठबळ हे अजितदादांच्या पाठीशी आहे.
दौरे होत आहेत, कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळतोय पक्षाला, काय पाहायला मिळतंय?
खूप चांगला प्रतिसाद आम्हाला सर्वच तरुण वर्गाकडून, माता भगिनींकडून मिळत आहे. आम्ही काही दिवसांपूर्वीच दादांच्या वाढदिवसाला बावीस जुलै रोजी नगर जिल्ह्याचा आम्ही अहिल्यानगर जिल्ह्याचा दौरा केला. अजितदादा सुद्धा त्या दौऱ्यामध्ये होते. अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस असतील, बचत गटाच्या प्रतिनिधी असतील, माता भगिनी असतील, यांनी दादांसमवेत संवाद साधला आणि दादांचे आभार व्यक्त केले. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त केले, राज्याच्या दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांचे आधार व्यक्त आभार व्यक्त केले. महायुतीच्या सरकारने घोषित केलेल्या योजनांच्या बद्दल एक सकारात्मक वातावरण हे सर्व राज्याच्या नागरिकांमध्ये आहे आणि म्हणूनच कुठं ना कुठं तरी विरोधकांकडून सातत्याने योजनांच्या प्रती त्या ठिकाणी विरोध केला जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ज्या वेळेला अर्थसंकल्पामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांनी घोषित केली, साधारणपणे त्या दिवसापासूनच विरोधकांकडून या योजनेवर जोरात टीका ही सुरू आहे. कारण ही योजना अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचते, त्याला महिलांना महिलांच्याकडून मोठ्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत आहे आणि म्हणून कुठे ना कुठेतरी काहींना या संदर्भातली पोटदुखी झालेल्याची पाहायला मिळते. काल सुद्धा काही वर्तमानपत्रांमध्ये, काही वृत्तवाहिनींमध्ये बातम्या आल्या की अर्थ विभागाचा या योजनेसाठी विरोध असताना ही योजना सुरू केली. मला आपल्या माध्यमातून तमाम माझ्या माता भगिनींना सांगायचंय, जन महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचंय की एखादी योजना ज्या वेळेला एखादा विभाग सुरू करत असतात त्यावेळेला त्या योजनेअंतर्गत प्रस्ताव हे विभागाच्या माध्यमातून पाठवले जात असतात आणि ज्या ज्या विभागाकडे ते प्रस्ताव जातात, जो संबंधित निगडीत विभाग असतो, जसं उदाहरण महिला व बालविकास विभागाकडून अर्थ विभागाकडे ज्या वेळेला हा प्रस्ताव गेला त्यावेळेला कुठलीही नवीन योजना आणत असताना त्याचे सगळ्या बाबी या प्रस्तावाच्या तपासून घेतल्या जात असतात आणि एकदा योजना बजेटमध्ये घोषित केली त्यावेळेला या सगळ्या प्रस्तावाची चर्चा करून त्याच्यावर सगळे योग्य ती कारवाई करूनच एखाद्या बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये योजना आणली जाते. त्याच्यामुळे ज्या काही खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत की अर्थ विभागाचा या संदर्भामध्ये काही विरोध होता, मला जबाबदारीने या निमित्ताने सांगायचंय की अजितदादांनी ही योजना घोषित केल्यानंतर कुठंही अर्थ विभागाने, नियोजन विभागाने, वित्त विभागाने कधीही या संदर्भामध्ये नकारात्मक प्रतिक्रिया किंवा कुठलीही नकारात्मक बाब ही नमूद केलेली नाही.
बेलापूरमधील फणसपाडा परिसरात आज पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास तीन मजली इमारत कोसळली असून त्याखाली अनेक जण दबल्याची भीती आहे. घटनास्थळी पोलीस आणि अग्निशामक दलाचे जवान दा-, दाखल झाले असून बचाव कार्याला सुरुवात करण्यात आली. दरम्यान ही दुर्घटना घडण्याआधी काही लोकांनी इमारतीतील रहिवाशांना सावध करत बाहेर काढल्याने मोठी जीवितहानी टळली असली तरी कोसळलेल्या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अजूनही काही लोक अडकली असल्याची भीती आहे. बेलापूर येथील तीन मजली इमारत इंदिरा निवास कोसळल्याची घटना घडली. सध्या घटनास्थळी बचाव कार्य चालू असून परिसरात सुरक्षा वाढवण्यात आली आहे. ही दुर्घटना सीबीडी बेलापूर परिसरातील शहाबाज गावात घडली. शनिवारी पहाटे पाचच्या सुमारास सलून चालकाला अचानक इमारत हलत असल्याचं जाणवल्यानंतर त्यानं आरडाओरड सुरू केली. शहाबाज गावात इमारत कोसळल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दोन जणांना वाचवण्यात यश आलं असून अजून दोन जण अडकल्याची शक्यता आहे. एस डी आर एफची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. बचाव कार्य चालू आहे. वाचवलेल्या दोघांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र रहिवाशांचं यात मोठं आर्थिक नुकसान झालंय. अनेक गाड्या ढिगाऱ्याखाली गाडल्या गेल्यात. यामुळे रहिवाशांनी एकच आक्रोश केल्याचं चित्र बघायला मिळालं. राज्यातील सध्याचं राजकीय वातावरण पाहता सत्यकथा पॉलिटिकल ॲडजस्टमेंट चालू आहे. त्याला आता जनता कंटाळली असून जनता त्यासाठी पर्याय शोधते. त्यामुळे एकदा मनसेच्या पाठीमागे उभे राहा असं आवाहन अविनाश अभ्यंकर यांनी केलं. ते रत्नागिरी जिल्ह्याच्या तालुकानिहाय दौऱ्यावर आले असताना गुहागर येथे बोलत होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतीच महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवणार अशी भूमिका जाहीर केली. यानंतर मनसे पक्षाकडून तालुकानिहाय दौरे सुरू करण्यात आले असून विविध ठिकाणी चाचपणी देखील करण्यात येते. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते आणि नेते अविनाश अभ्यंकर हे रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर आले असून त्यांनी शनिवारी गुहागर येथे पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी ते सरकारला निशाण साधत महाराष्ट्रावर आठ लाख कोटीचं कर्ज असून लाडकी बहीण योजनेसाठी पैसे कुठून आणणार असा प्रश्न उपस्थित करत योजना जाहीर करणं सोपं असतं परंतु अंमलात आणणं अवघड असतं अशी टीका त्यांनी सरकारवर केली. सध्या राज्यातील राजकीय परिस्थिती जनतेला पटत नसून त्यांच्या समोर आता मनसे हा एकच पर्याय शिल्लक राहिलाय. त्यामुळे जनतेनं एकदा मनसेवर विश्वास ठेवून मनसेच्या पाठीशी उभे राहा, एकदा संधी देऊन पहा असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं.
हात जोडून आता हात जोडून सुद्धा जर कॉन्ट्रॅक्टर ऐकत नसतील त्याच्यापुढे त्यांना ज्या भाषेत क- कळायचं आहे त्या भाषेत ह्याच्यापुढे महाराष्ट्र सैनिक सम समजावेल त्यांना, कारण ही त्यांची स्वतःच्या वडिलोपार्जित मालमत्ता नाही आहे. हा विषय कोकणी जनतेचा आहे, लक्षात ठेवा. हा विषय कोकणी जनतेचा आहे, कोकणी लोकांचा आहे. माणूस जर उद्या माझ्या घरातला गेला, माझे वडील गेले, माझी आई गेली, माझा भाऊ गेला, माझी बायको गेली, माझा मुलगा गेला, तर मी कुठे जायचं? ह्यांना लाजा नाही वाटत? आपण सतरा वर्ष ह्याच विषयावर बोलतोय. अहो, जी लोक हजारो लोक गेली, हे तुम्ही कुठे फेडणार आहात? हे कुठे भरून काढणार आहात तुम्ही सगळेजण? आणि का कोकणी जनता मुंबईला कामाला जाते? का तुम्ही त्यांना इथे रोजगार उत्पन्न करून देत नाही? कशासाठी या गोष्टी घडतायत? राग कसा येत नाही कोकणी जनतेला की मला घर अख्खं मंडणगड नव्वद टक्के रिकाम आहे. इकडचे सगळे तरुण पदाधिकारी सांगतात साहेब इथे बेरोजगार आहे. इकडच्या कंपन्या लो दुसऱ्या लोकांना परप्रांतीयांना देतात. ह्याच्या पुढे स्थानिकांनाच न्याय द्यायला लागेल, कोकणचाच विकास करायला लागेल. आणि माझी कोकणी जनतेला विनंती आहे, जो आजपर्यंत सगळ्यांना तुम्ही चान्स दिलात ना, एकदा राज साहेबांच्या महाराष्ट्र सेनेला एकदा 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 मागे उभे राहा ताकदीने. आणि जर नाही आमच्याकडनं काही नाही झालं तर परत कधी उभे राहू नका, परंतु एकदा एकदा तर विश्वासाने मागे उभे राहा.
खेडमध्ये बेकायदेशीर सुरू असलेल्या गावठी हातभट्टी दारू धंद्यावर पोलिसांनी धाड टाकून तीन हजार तीनशे दहा रुपये किमतीची तेहतीस लिटर गावठी हातभट्टी दारू जप्त केली. या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई चोवीस जुलै रोजी करण्यात आली. अनंत बाबू वरेकर खेड असे गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. टाकलेल्या धाडीत गावठी हातभट्टीची दारू बेकायदेशीररित्या विक्रीकरता ठेवलेली रंगेहात सापडली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. खेड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून उपजिल्हा रुग्णालय कळंबणी खेड येथे जिल्हाप्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी खेड तालुका प्रमुख श्री संदीप कांबळे, तालुका प्रमुख अंकुश काते, दापोली विधानसभा संघटक प्रभाकर कदम, खेड शहर प्रमुख दर्शन महाजन, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, विभाग प्रमुख सुरेश मोरे, प्रवीण काते, कळंबणी शाखा प्रमुख लक्ष्मण भुवड, राकेश हांबीर, विष्णू कदम, माजी सरपंच ज्ञानदेव निकम, मधुकर मोहिते तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक आणि युवा सैनिक उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती व्हावी यासाठी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न श्री भैरवनाथ निसर्ग मंडळ संचलित कृषी महाविद्यालय आचळोली, तालुका महाड, जिल्हा रायगड येथील चतुर्थ वर्षात शिक्षण घेत असलेल्या कृषीदूतांनी शिरवली गावात ग्रामीण जागरूकता कार्यानुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत कृषी माहिती केंद्र आणि रानभाज्या प्रदर्शन घेऊन विविध शेती उपयोगी अवजारे, विविध रानभाज्या आणि त्यांचे आरोग्यदायी गुणधर्म, पिकांवर पडणारे रोग, त्यांचं नियंत्रण आणि व्यवस्थापन, कीटकनाशके, बुरशीनाशके, फवारणीसाठी घ्यायचं प्रमाण आणि वापरताना घ्यायची काळजी, तसेच गाय, म्हैस, शेळ्या यांच्या विविध जाती आणि त्यांची वैशिष्ट्ये, भात पिकाच्या आणि फळपिकांच्या विविध जाती आणि त्यांची वैशिष्ट्ये, वेलवर्गीय भाज्यांची माहिती याविषयी कृषी माहिती केंद्रामार्फत कृषी दूतांकडून शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. कृषी माहिती केंद्र आणि रानभाज्या प्रदर्शन कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाडचे तहसीलदार माननीय महेश चितोळे साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर माजी सभापती श्री सीताराम कदम, गावचे सरपंच गणेश पवार, ग्रामसेविका विशाखा सोनकर, तलाठी संदीप नवघरे, पोलीस पाटील स्वप्नील सकपाळ, तंटामुक्त अध्यक्ष शांताराम पवार, माजी सरपंच यासीन पेडेकर, माजी उपसरपंच संतोष कासारे आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रदर्शनास गावातील असंख्य शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि कृषी दूतांचे आभार मानले. यावेळी या कार्यक्रमाला शिरवली बौद्धवाडी महिला वर्ग ग्रामपंचायत शिरवली आणि प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृषी महाविद्यालय आचलोली यांच्या संयुक्त विद्यमानाने आज शिरवली ग्रामपंचायत शिरवली बौद्धवाडी विहारात रानभाज्या प्रशिक्षण आणि कृषी केंद्र विभाग यांच्यामार्फत जी काही तांत्रिकदृष्ट्या त्या नवीन नवीन यंत्रणा आणि कृ सेंद्रिय खतं, कृत्रिमरित्या खतं वापरून भाजीपाला विषयक प्रात्यक्षिक या ठिकाणी घेण्यात आले आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित महाड तालुका तालुक्याचे तहसीलदार शितोळे साहेब, पंचायत समिती सभापती, त्याचप्रमाणे या गावचे आजी माजी सरपंच, उपस्थित ग्रामपंचायत सदस्य, मान्यवर महिला मंडळ, उपस्थित सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते आणि आजचा जो कार्यक्रम झालेला आहे.
आज आम्ही कृषी महाविद्यालय आचोळी येथून कृषीदूत म्हणून या गावामध्ये शिरवली गावामध्ये दाखल झालो आहोत. तरी या गावामध्ये आम्ही विविध प्रकारचे प्रात्यक्षिके घेतले आहेत. त्यामध्ये आपण बऱ्यापैकी आंब्यांची, काजूची अशी बरेच औषध कीटकांची याची माहिती दिली आहे. कुठले यंत्र आहेत, कुठले नवीन सुविधा आहेत, जे विद्यापीठानं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने जे नवीन जाती व्हरायटी तयार केलेत त्याची बी आपण यांना माहिती दिली आहे. आणि आज या ठिकाणी आपण रानभाज्या प्रदर्शन रानभाज्या प्रदर्शन आणि माहिती माहिती केंद्र आज या ठिकाणी आपण लावलेलं आहे. तरी आज या कार्य कार्यक्रमासाठी माजी सभापती सीताराम सर हे सुद्धा उपस्थित होते आणि आणि या गावामध्ये आम्ही असेच बरेच प्रात्यक्षिक घेतलं आहे. त्यामध्ये त्या त्याचा उपयोग या गावकऱ्यांनी घेतलेला आहे आणि या गावामध्ये आम्हाला सर्वच लोक स स सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील व ग्रामस्थ, महिला मंडळ हे सर्व आम्हाला प्रत्येक प्रात्यक्षिला प्रात्यक्षिकेला मदत करतात, सहकार्य करतात. आणि या गावामध्ये जी आम्ही माहिती दिली आहे ती त्या माहितीचा पुरेपूर उपयोग हे गाव घेईल व या गाव या गावाचा विकास होईल, एवढंच मी आज या कार्यक्रमानिमित्त सांगतो. धन्यवाद.
शिवसेना नेते, माजी विरोधी पक्षनेते, कोकणचे भाग्यविधाते माननीय रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिवसेना युवासेना घाणेखुंट आणि ग्रामपंचायत सदस्य मेघराज आमरे, युवा उद्योजक फैजान सुर्वे यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा घाणेखुंट नंबर एक येथे पिण्याच्या पाण्याची एक हजार लिटर साठव टाकी देण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी युवासेना उपतालुका प्रमुख सूरज मोगरे, वाडी अध्यक्ष रत्नदीप तांबे, शिक्षणप्रेमी अकबर सुर्वे, प्रकाश तांबे, पत्तूबाई सुर्वे, फिरोज सुर्वे, फारुख सुर्वे तसेच शाळेचे मुख्याध्यापक Shri Gandhi sir, Bhojane madam, Kamble madam आदी उपस्थित होते. सर्वांनी युवासेना आणि ग्रामपंचायत सदस्य मेघराज आमरे, फैजान सुर्वे यांचे आभार मानून कौतुक केलं, तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पावसाळ्यात संपूर्ण कोकण रेल्वे मार्ग धोकादायक बनतो. धोक्याच्या ठिकाणी दरडी कोसळण्याचा धोका असतोच, शिवाय अन्य विपरीत गोष्टी घडण्याची भीतीसुद्धा जास्त असते. अशावेळी या मार्गावर चालणाऱ्या गाड्यांच्या चालकांना नेहमी सावध आणि तत्पर राहावं लागतं. लोको पायलटनं दाखवलेल्या सावधानतेमुळे असाच एक अपघात होता होता टळलाय. कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या मत्स्यगंधा एक्सप्रेसचा मोठा अपघात लोको पायलट आणि सहाय्यक लोको पायलटनं दाखवलेल्या समयसूचकतेमुळे टळला. चोवीस जुलै रोजी बारकूर आणि उडपी विभागादरम्यान येत असताना या गाडीचे लोको पायलट आणि सहाय्यक लोको पायलटनी ट्रॅकवर पडलेलं एक मोठं झाड पाहिलं आणि तत्परतेनं आपत्कालीन ब्रेक लावला आणि गाडी थांबवून हा अपघात टाळला. यावेळी लोको पायलट श्री पुरुषोत्तम आणि सहाय्यक लोको पायलट श्री मंजुनाथ नाईक यांचा सतर्कतेची आणि समयसूचकतेची दखल घेऊन कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांनी प्रत्येक चालक दलातील सदस्यांसाठी प्रत्येकी पंधरा हजार रुपये रोख बक्षीस जाहीर करून त्यांचा सन्मान केला.
सतरा ते वीस जुलै रोजी चंद्रपूर येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या कुमार आयुष जाधव यानं रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत सुवर्ण पदक पटकावलं. सदर स्पर्धा सातवी महाराष्ट्र राज्य कॅडेट आणि पुमसे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस पंचवीस तायक्वांदो असोसिएशन महाराष्ट्र आणि तायक्वांदो असोसिएशन चंद्रपूर यांच्यामार्फत चंद्रपूर येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्ह्यातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आयुष जाधव याने रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. त्यानं जिल्हा संघातून पंचावन्न किलो वजनी गटामध्ये बीड, वर्धा, लातूर, कोल्हापूर या जिल्ह्यातील खेळाडूंवर मात करत सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेमध्ये अव्वल ठरल्याने त्याला सुवर्णपदक आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. त्याला शाळेचे प्रशिक्षक कृणाल चव्हाण यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. शाळेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन त्याचं अभिनंदन केलं. भरणे येथील तुबा कदम महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी रत्नागिरी जिल्हा ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये यश संपादन केलं. शिवम पांडुरंग चाळके तीन हजार मीटर प्रथम, गणेश मनोहर बांद्रे लांब उडी द्वितीय, स्वराज अंकुश पांगळे पाच हजार मीटर द्वितीय आणि दहा हजार मीटर तृतीय, अनिल भार्गव शिंदे दहा हजार मीटर द्वितीय आणि तीन हजार मीटर तृतीय असं यश संपादन केलंय. कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड आणि मुंबईचे अध्यक्ष गोवळकर, सचिव ॲडव्होकेट टुल डफळे, सहसचिव धुमक, खजिनदार राजाभाऊ बैकर, संस्था सदस्य दत्ताशेठ बैकर, बाबाराम तळेकर तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य V N Salunke, doctor Patade, Shaikh Talekar, Sanjay Gomle यांनी या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. तब्बल सात हजार नऊशे किलोमीटर लांबीचा रस्ता हा चक्क एस टी बसनं प्रवास करता येत होता. यावर कोणाचा विश्वास बसेल की नाही हे माहीत नाही, पण हा प्रवास खरोखरच अस्तित्वात होता. तो म्हणजे भारतातून एकोणीसशे सत्तावन्न साली भारतातील कलकत्ता येथून लंडनला जाण्यासाठी बस सेवा उपलब्ध होती. ही बस कलकत्ता येथून निघून दिल्ली, अमृतसर, वाघा बॉर्डर, पाकिस्तानमधील लाहोर, अफगाणिस्तानमधील काबूल, हैराण इराणच्या तेहरान, तुर्कस्तानमधील Istanbul, Bulgaria, Yugoslavia, Austria, Germany, Belgium मार्गे तब्बल सात हजार नऊशे किलोमीटरचं अंतर कापून लंडनमध्ये जात होती.
अल्बर्ट ट्रॅव्हल्सची ही बस पंधरा एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न रोजी निघालेली पाच जून रोजी भारतात पोहोचली. एकोणीसशे सत्तावन्न साली सुमारे पंच्याऐंशी पाऊंड इतकं तिकीट या बस प्रवासाला लागत होतं. एकोणीसशे सत्तावन्नला सुरू झालेली बस सेवा एकोणीसशे त्र्याहत्तर पर्यंत चालू होती. या बस प्रवासात प्रवाशांच्या सोयी सुविधांचा विशेष विचार करण्यात आला होता. या प्रवासादरम्यान त्यांना वाचन, वैयक्तिक झोपेचं तसेच बॅग पार्टीसाठी रेडिओ टेप आदी गोष्टींची सुविधा देण्यात आली होती. विशेष म्हणजे या बसमध्ये फॅनसह हीटरची देखील व्यवस्था होती. या प्रवासादरम्यान प्रवाशांच्या सोयीसाठी शॉपिंगसाठी देखील काही दिवस राखीव ठेवण्यात आले होते. त्यात प्रवासी Delhi, Tehran, Kabul, Istanbul, Vienna या ठिकाणी खरेदी करू शकत होते. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जे सी आय खेडचा बेचाळीसावा चार्टर डे साजरा करण्यात येणार आहे आणि त्या निमित्तानं जे सी आय खेड आणि शिवाजीयन्स फुटबॉल क्लब खेड यांच्या वतीने भव्य तालुकास्तरीय आंतरशालेय जे सी फुटबॉल लीग दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दीपक लड्ढा, अध्यक्ष शिवाजीयन्स फुटबॉल, तसेच महादेव रोडगे, चीफ ऑफिसर खेड नगरपालिका, पोलीस निरीक्षक नितीन भोयर, मनसेचे राज्य सरचिटणीस आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, शिवसेनेचे खेडचे शहर प्रमुख कुंदनजी सातपुते उपस्थित राहणार आहेत. जे सी आय खेडचे अध्यक्ष Sanket Apishte, secretary Amar Dalvi, project chairman Danish Patne यांनी अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता एस टी डेपो मैदान म्हणजे सध्याचं गोळीबार मैदान खेड येथे या स्पर्धा संपन्न होणार असून क्रीडाप्रेमींनी या स्पर्धेसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन केलंय. या स्पर्धेमध्ये ज्ञानदीप विद्यालय बोरज, ज्ञानदीप विद्यालय Bhadgaon, ideal English school Phurus, rotary English medium school Khed, L T T English medium school Khed आणि एम I Hajwani high school या शाळा सहभागी होणार आहेत. तरी सर्व क्रीडाप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन जे सी आय खेडतर्फे करण्यात आलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.